संगमनेर तालुक्यातील उंबरी बाळापूर शिवारात एक भीषण अपघात. अपघातात ज्येष्ठ नागरिकाचा दुर्दैवी मृत्यू आणि हे सगळं घडलं एका क्षणात, एका चुकीच्या हुलकावणीमुळे. घटना आहे सोमवार दिनांक 21 जुलै 2025ची. सकाळी नेहमीसारखी शांतता असताना उंबरी बाळापूर शिवारातील मनोली रस्त्यावर अचानक एक मोठा आवाज झाला आणि परिसरात एकच खळबळ उडाली. स्विफ्ट चारचाकी गाडीतून आश्वी खुर्द येथील भास्कर बबन मांढरे, वय वर्ष 75 आणि विकास साहेबराव गायकवाड हे संगमनेरच्या दिशेने जात होते. पण अरगडे व भुसाळ वस्ती दरम्यान समोरून आलेल्या एका वाहनाने अचानक हुलकावणी दिली. त्याच वेळेस हा मोठा अपघात घडला. अपघात इतका भीषण होता की जोरदार आवाज झाला. आवाजाच्या दिशेने घटनास्थळी लोकांनी तात्काळ धाव घेतली. गाडीतील दोघांनाही तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. दुर्दैव म्हणजे भास्कर मांढरे यांना उपचार सुरू होण्याआधीच मृत घोषित करण्यात आलं. विकास गायकवाड हे गंभीर जखमी असून सध्या त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. भास्कर मांढरे हे सुप्रसिद्ध डॉक्टर दत्तात्रय मांढरे यांचे चुलते होते. त्यांच्या निधनाने आश्वी खुर्द परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. आज सायंकाळी शिबलापूर येथील अमरधाममध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. शांत, मनमिळावू आणि सर्वांशी प्रेमाने वागणाऱ्या व्यक्तीचा असं अचानक जाणं सगळ्यांनाच व्यथित करून गेलं आहे. Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव, खोटेपणाला नाही थारा, खरी बातमी थेट तुमच्यापर्यंत. आजच सबस्क्राईब करा Nirbhid Janta News, bell icon दाबा आणि राहा प्रत्येक घडामोडीच्या पुढे. निर्भय पत्रकारिता, निडर आवाज आणि जनतेचा खरा प्रतिनिधी. तुमचीच बातमी तुमच्या भाषेत निर्भीड पद्धतीनं.